बातमी पंकजा मुंडे यांच्या वक्तव्याची. आता आष्टीवर प्रेम करावं लागेल असं पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. आष्टीचे सुरेश धस हे आमदार आहेत, त्यामुळे आता या पंकजा मुंडे यांच्या विधानाची जोरदार चर्चा होणार आहे. मी कशाला पक्ष स्थापन करू असा सुद्धा पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. मी प्रत्येक कामात लक्ष देणार असंही पंकजा मुंडेंनी म्हटलंय.
योजना सुरू झाल्यानंतर तर खूपच प्रेम करायला, पण माझ्या तर आधीच लाडक्या बहिणी आहेत ना, आधीच तुम्ही माझ्यावर प्रेम करता, म्हणजे मी तुमची लाडकी बहिणी, तुम्ही माझ्या लाडक्या बहिणी आहेत, माझ्या माऊली आहेत. इतकं प्रेम तुम्ही मला देताय. मंत्री झाले काय नाही फरक नाही, असंच पुरवत होते मागच्या वेळी, असेच जेसीबीने फुलं, असंच प्रेम. मला तर काही फरक कळत नाही प्रेमात, पण कर्तव्यात आणि अधिकारात फरक आहे आणि तो तुमच्यासाठी आहे. बीड तर माझाच आहे. बीडमध्ये आता आष्टीत जास्त प्रेम करावं लागेल मला. आता काय ते परळी तिकडे राष्ट्रवादीला गेला, आता हे भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे, तर मला जर जास्त काकांवर प्रेम करावं लागेल काय, तर सारखं मला यावं लागेल.